आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुका पाहता तसेच बाळापूर मतदारसंघात काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून यावा यासाठी काँग्रेस पक्षाची देखील मोर्चे बांधणी सुरू असून बाळापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस कमिटीने कंबर कसले आहे. त्यासाठी शेळद ग्रामपंचायत हॉल, अकोला नाका, बाळापूर या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आलेले पुसदचे आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या उपस्थितीत बाळापूर तालुका ग्रामीण काँग्रेस आणि शहर काँग्रेस कमिटीचे बूथ प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले.
या शिबिरात प्रादेशिक सचिव प्रकाश तायडे यांनी सविस्तर प्रास्ताविक मांडले. त्यामध्ये ते बोलताना म्हणाले की केंद्र सरकार काम कमी मात्र धार्मिक वातावरण जास्त निर्माण करण्याचे प्रयत्न करत असून या वातावरणामुळे जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. जनतेला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी रोजगार निर्मिती, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव दिला पाहिजे. मात्र हे सरकार गरिबाच्या तोंडाचा घास काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आता जनता त्रस्त झाली असून आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीत बाळापूर मतदारसंघासह राज्यात पुन्हा काँग्रेसची सत्ता येणार आहे असे प्रतिपादन त्यांनी केले आहे. त्याचबरोबर आमदार नातिकोद्दीन खतीब, जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर यांनी तालुक्यातील बूथ एजंटचे कार्य आणि जबाबदारी समजावून सांगितली. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी तळागाळात जाऊन काम करण्याचा आणि पक्ष मजबूतीचा सल्ला बूथ एजंटला देऊन त्यासाठी आजपासूनच तयारीला लागा असे सांगितले आहे. यावेळी अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, प्रदेश सचिव प्रकाश तायडे, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर फैयाज अन्सारी, नगरसेवक मोहम्मद अक्रम, अनुसूचित जातीचे विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद डोंगरे, पातूर तालुका अध्यक्ष राजेश गावंडे, अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे कोषाध्यक्ष डॉक्टर सुभाष कोरपे, बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दीपक पोहरे, बाळापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमजद हुसेन, बाळापूर तालुका अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष वसीम शेख, रमेश गिऱ्हे तसेच या शिबिराला बाळापूर ग्रामीण शहरासह तालुक्यातील सर्व बूथ एजंट उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिराचे संचालन तालुका अध्यक्ष दीपक पोहरे यांनी तर आभार मोहम्मद अक्रम यांनी मानले. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.